आपल्या महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीचे सण उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र हा उत्सवही साजरा केला जातो. भारतात वेगवेगळ्या navratri साजऱ्या केल्या जातात. चैत्र navratri ही गुजरात, बिहार आणि उत्तर प्रदेशांमध्ये साजरी केली जाते. परंतु महाराष्ट्रात शारदीय navratri उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घरोघरी घटस्थापना केली जाते. नऊ दिवसांचा उपवास केला जातो. मनोभावे देवीची पूजा अर्चना केली जाते. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करत असते असे म्हटले जाते. शारदीय navratri प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करून दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. तर अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून navratri उत्सवाला प्रारंभ होतो. भारतात वर्षातून
तर नमस्कार मंडळी, मी अमृता आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर यावर्षीची घटस्थापना ही वार सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत होणार आहे. म्हणजे सकाळी सकाळी आपल्याला दोन तासाच्या कालावधीमध्ये घटस्थापना करायची आहे.
तर आपण आता घटस्थापना कशी केली जाते, कोणत्या देवतांची पूजा केली जाते, कोणते मंत्र जपले पाहिजेत हे पाहणार आहोत. तर कोणतीही पूजा मांडण्यापूर्वी घरातील ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिथे एक पाट ठेवायचा आहे. तो लाकडी पाट असो किंवा पूजा मांडण्यासाठी हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाट भेटतात, ते तो पाट असेल तरीही चालेल. हा पाटही स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर पूजेचं सर्व सामान एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदा बसलं की पूजा व्यवस्थितपणे पार पडते, मध्ये मध्ये उठण्याची गरज येत नाही. त्यासाठी मी इथे सर्व पूजेसाठी लागणारं साहित्य आठवण करून एका ठिकाणी एकत्र करून घेतलेलं आहे आणि मग आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर आपण घेतलेल्या पाटांवरती एक लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. लाल रंगाचं कापडी वस्त्र असावं. माझ्याकडे लाल रंगाचं नसलं नव्हतं, गुलाबी रंगाचं असल्यामुळं मी त्याच्यावरती लाल रंगाची चुनरी टाकून घेतलेली आहे. हे कापड धुवून व्यवस्थित स्वच्छ करून टाक ठेवून घ्यायचं आहे. पाटावरतीच टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी इथे हा लक्ष्मीचा फोटो होता तो ठेवला आहे. या पूजेमध्ये लक्ष्मीचा फोटो ठेवावं असं काही कंपल्सरी नाही, पण माझ्याकडे होता म्हणून मी ठेवलेला आहे. तर घटस्थापना ही केळीच्या पानावरती किंवा एरंडाच्या पानावरती केली जाते. तर हल्ली शहरांमध्ये किंवा गावा गावामध्ये देखील केळीचं पान किंवा एरंडाची पानं भेटत नाहीत, म्हणून अशी पत्रावळीवरती घटस्थापना केली जाते. तर तुम्ही एक ताट ठेवून त्याच्यामध्ये पत्रावळी ठेवू शकता. मी इथे पत्रावळी घेतलेली आहे. त्याच त्याचबरोबर मी पाच प्रकारचे कडधान्य घेतलेले आहेत. पाच, सात, नऊ अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे कडधान्य तुम्ही एकत्र करून घटस्थापनेसाठी घ्यायचे आहेत. हे कडधान्य व्यवस्थित चांगले दाणेदार असावेत, म्हणजे ते उगवून येतात, भिजलेले नसावेत. एकदम कोरडे आणि चांगल्या प्रतीचे कडधान्य घ्या, म्हणजे घट तुमचा व्यवस्थित उगवेल. तर घटस्थापनेसाठी शेतातील काळी भुसभुशीत छान अशी स्वच्छ जागेतली माती घेऊन यायची आहे. ही माती अशा प्रकारे या पत्रावळीवरती टाकून घ्यायची आहे.
आपल्याकडे जेवढ्या प्रकारचे धान्य उपलब्ध आहे तेवढ्या प्रकारचे धान्य घ्यायचे आहे, म्हणजे पाच, सात किंवा नऊ अशा प्रकारे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. तर मी पाच प्रकारचे धान्य इथे घेतलेले आहे आणि हे धान्य व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तर आधीच्या काळी धान्य नसलं तर एक दुसऱ्याकडे मागितले जायचे आणि हे धान्य शेतकऱ्यांकडून घेऊन यायचे, पण आता हे धान्य शक्यतो कोणाकडे घरात एवढे सगळ्या प्रकारचे धान्य राहत नाही. तर मग दुकानात देखील अशा धान्यांच्या पुड्या अवेलेबल असतात, तर त्या पुड्या घेऊन याव्यात. तर मग आता मातीचा एक थर झाला की त्यावर आपण हे मिक्स केलेले धान्य टाकायचे आहे. आपण कोणत्याही पूजेमध्ये कलश स्थापना करताना तांब्याचा लोटा घेतो, त्याप्रमाणे आपल्याला मातीचा मटका घ्यायचा आहे आणि याच्यावर कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे. त्यामध्ये पाणी भरून घ्यायचे आहे. नंतर त्याची स्थापना या मातीवरती मध्यभागी करायची आहे. नंतर मातीचा दुसरा थर देऊन त्यावर परत धान्य टाकून घ्यायचे आहे आणि परत ते धान्य मातीने झाकून घ्यायचे आहे. तर घटस्थापनेसाठी वापरले जाणारे धान्य चांगल्या प्रतीचे असावे, दाणेदार असावे, म्हणजे तुमचा घट चांगला उगून येतो. तर कोणी कोणी सांगतं हे धान्य धुवून घ्यावं, स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यावं, पण असं करू नये. धान्य ओले करू नये. धान्य मातीत टाकल्यानंतर ते ओले होते तेव्हा त्याला एक उबदारपणा मिळतो, मातीतली हीट बाहेर निघते आणि ते धान्य उबदार होतं आणि त्याच्यातून मोड निघून येतात. अशा प्रकारे ते धान्य उगवून येत असतं. त्याच्यामुळे अगोदरच तुम्ही धान्य धुवून घेऊ नका, त्याच्यामुळे धान्य ओलसर होतं, त्याच्यावरती फंगस येऊ शकतो आणि फंगस आल्यामुळं त्याला बुरशी चढते आणि बुरशीमुळे ते धान्य मातीतच कुजून जातं आणि त्याच्यामुळे तुमचा घट उगून येत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवावी ठेवावी. घट हे घरात असल्याने त्यांना सूर्यप्रकाश भेटत नाही, तरीही घरात भरपूर प्रकाश असेल तर तुमचे घट चांगले उगून येतात. ज्या ठिकाणचे घट हिरवेगार आणि घनदाट उगून येतात तेथे लक्ष्मीचा वास आहे आणि त्यांच्या घरावर देवी लक्ष्मी आणि माता दुर्गाची कृपा आहे अशी मान्यता आहे. घट सावलीत असल्याने आणि त्यांच्या मध्यभागी पाण्याने भरलेले मटके असल्यामुळे घटाला जास्त पाणी घालायची आवश्यकता नसते. त्याच्याने घट पिवळे पडतात आणि त्यांची वाढ खुंटते आणि माती देखील चिखल होतो, मातीचा चिखल होतो खूप जास्त पाण्याने. त्याच्यामुळे घटावरती खूप जास्त पाणी टाकू नये. जेव्हा सकाळी पूजा करतो तेव्हा एकच टाइम आपल्याला घटाला जेव्हा माळा चढवतो आपण तेव्हा त्यावेळी घटाला हलक्या हाताने पाणी शिंपडावे आणि शक्यतो घटाच्या बाजूबाजूने म्हणजे बाहेरच्या साईडने पाणी टाकावे. हलक्या हाताने पाणी शिंपडून घ्यायचे आहे की कारण घटाच्या मध्यभागी मटक्यातलं पाणी पाझरतच असतं, त्याच्यामुळे त्याला अजून जास्त पाणी टाकायची गरज नसते. आणि घट हे आपले घरात असल्यामुळे त्यांना हवा देखील लागत नाही आणि ऊनही नसतं आणि शिवाय घरातलं वातावरणही नॉर्मल असतं, त्याच्यामुळे घटांना खूप जास्त पाण्याची गरज नसते. आणि सुरुवातीला म्हणजे अगदी पहिल्या दुसऱ्या दिवशी घटाला खूप जास्त रोज रोज दोन टाइम तीन टाइम पाणी शिंपडत बसू नये, त्याच्यामुळे धान्य जास्त ओलं होतं, त्यांना बुरशी चढते आणि बुरशी चढल्यामुळे ते धान्य सडून जातं. त्याच्यामुळे पहिल्यांदा हलकसं त्यांना गरज पडेल, धान्य ओलं होईल आणि एक घट उगून येण्यासाठी जे वातावरण हवं असतं ते वातावरण तयार होईपर्यंतच त्यात पाणी शिंपडून घ्यावं. त्यानंतर ह्या घटामध्ये आपल्याला एक सुपारी आणि एक रुपयाचं एक नाणं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एका फुलाला हळदी कुंकू लावून फुलंही टाकायचे आहे आणि नागवेलीची पाच पानं घ्यायची आहेत. नागवेलीची खाऊची पानं अशा प्रकारे ही या घटामध्ये या मटक्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक श्रीफळ ठेवायचे आहे. श्रीफळ ठेवले म्हणजे कलश स्थापना किंवा घटस्थापना पूर्ण झाली असे म्हणता येईल. तर हे श्रीफळ आपल्या मटक्याला शोभेल शोभेल म्हणण्यापेक्षा त्या मटक्यावरती व्यवस्थित बसेल याप्रमाणेच घ्यायचे आहे. कारण मटका छोटा आणि श्रीफळ मोठं झालं तर तो घट कलांडू शकतो आणि घट कलांडलं म्हणजे अपशकुन असतो. म्हणून व्यवस्थित घेताना मटक्याची साईज आणि श्रीफळाची साईज पाहून घ्यावी. त्यानंतर ही स्थापना झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पाणी शिंपडून घ्यायचे आहे. सुरुवातीला ही माती कोरडी असते. शेतातली ही माती तापलेली असल्याने आणि कोरडी असल्याने सुरुवातीला पहिल्या दिवशी ते एकदम पाणी जास्त खेचून घेते. जेवढं ते पाणी खेचून घेत आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी टाकायचे आहे. तर माझ्याकडून ही कलश स्थापन करताना या मटक्याला हे पंचरंगी धागा बांधायचा राहिला होता, तो मी आता बांधून घेत आहे. तर तुम्ही ही सुरुवातीला स्वस्तिक काढता तेव्हाच बांधून घ्यावं. तर अशा प्रकारे घटाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे या नारळाला म्हणजे श्रीफळला कुंकू लावून घ्यायचं आहे. तर मी हे कुंकू ओलं करून घेतलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित लागतं आणि दिसायलाही छान दिसतं. तर कोणी कोणी या कलशला, या नारळाला, या श्रीफळला देवी लक्ष्मीचा मुखवटा देखील लावतात. पण खरं सांगायचं तर दिखाव्यापेक्षा मनोभावे केलेली श्रद्धा, नामस्मरण आणि पूजा महत्त्वाची राहते. दिखावा करण्यापेक्षा, कुठलाही कपडे घालण्यापेक्षा, कुठलेही मुखवटे लावण्यापेक्षा निय नियमानुसार, रीतीनुसार, रूढी परंपरानुसार आपण अशा प्रकारे कलश स्थापना करू शकता. आणि जर तुम्हाला हौस असेल, इच्छा असेल तर तुम्ही याच्यावरती मुखवटा देखील लावू शकता. तर देवीला प्रिय म्हणजे लक्ष्मीला प्रिय असणारे लाल रंगाचे हे गुलाबाचे फूल मी अर्पण केलेले आहे. तर अशा प्रकारे प्रकारे ही कलश स्थापना झाल्यानंतर पुढे देखील मला अजून पूजा मांडायची बाकी आहे. या पाटावरती सर्व पूजा येत नसल्याने मी त्याच्या पुढे अजून एक पाट मांडला आहे आणि त्या पाटावरती देखील हे लाल रंगाचे कपडा वस्त्र टाकलेलं आहे. देवाचे पूजेचे पूजाविधीमध्ये वापरले जाणारे वस्त्र हे सेपरेट असावे, कॉटनचे असावे आणि आपण न वापरलेले असावे आणि ते धुवून घेतलेले असावे. तर मी हे कॉटनचे लाल रंगाचे वस्त्र इथे टाकून त्याच्यावरती अक्षदांनी स्वास्तिक काढत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये, पुरातनामध्ये, पूजापाठमध्ये, पूजा हवनमध्ये अक्षदांना म्हणजे तांदळाच्या दाण्यांना खूप महत्त्व दिले जाते. विशेष असे महत्त्व असलेल्या या अक्षदांनी हे स्वास्तिक काढून घेत आहे. कुठल्याही पूजेमध्ये कलश स्थापना करताना, पूजेची स्थापना करताना, कुठल्याही देवांची स्थापना करताना सगळ्यात आधी आपल्याला अक्षदांची स्थापना करायची असते. म्हणजे अक्षदा बिछावून घ्यायच्या असतात आणि त्याच्यावरती देवाची, कलशची स्थापना करायची असते.
तर मी हे अक्षदांनी स्वस्तिक काढून घेतलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेत आहे, त्याच्यावरती एक फुलही ठेवणार आहे आणि त्याच्यावरती मी दीपस्थापना करणार आहे, म्हणजे दिव्याची स्थापना करणार आहे. तर नवरात्रीमध्ये घटाला घटाला आपण अखंड दिवा लावतो, तो दिवा आपल्याला नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो, म्हणून या दिव्याची अशा प्रकारे विशेष स्थापना केली तर चांगलं. म्हणून आता मी इथे दिव्याची स्थापना करणार आहे. तर अखंड दिवा अशा प्रकारचे दिवे आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर या दिव्याची स्थापना करायची आहे. या दिव्याला झाकणही भेटतं आणि विशेष म्हणजे वात योग्य प्रकारची करावी, म्हणजे बाजारात किंवा मार्केटमध्ये भेटणाऱ्या रेडीमेड वातीचा वापर करू नये. त्या वाती अखंड असतात परंतु त्यांना कट करून त्यांचे वेगवेगळे पीस केलेले असतात, तर अशा वाती व्यवस्थित जळत नाहीत. आपल्या घरचा गावरान देशी कॉटन किंवा कापूस असेल तर त्याची हाताने व्यवस्थित वात वळून घ्यावी आणि अशी लांबलचक व्यवस्थित वळलेली वात या दिव्यामध्ये लावावी, म्हणजे ती अखंड तेवत राहते. नऊ दिवस कंटिन्यू तेवत राहणारा हा दिवा देखील आपल्याला विचारपूर्वक तयार करावा लागतो, म्हणजे तो दिवा कंटिन्यू तेवत राहतो. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवाही लावू शकता, परंतु तुपाचा दिवा हा चांदीच्या दिव्यामध्ये लावला जावा अशी मान्यता आहे किंवा आपल्या पूर्वजांनी असे सांगितलेले आहे, मी तरी असे ऐकलेले आहे. पण प्रत्येकाकडे चांदीचा दिवा असेल असे नियमाने म्हणजे आवश्यक नाहीये, सगळ्यांकडे असू शकत नाही चांदीचा दिवा, म्हणून तुम्ही पितळाच्या दिव्यामध्ये सुद्धा अखंड दिवा लावू शकता. आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्ही गाईचे शुद्ध देसी तूप वापरा, त्याचाच दिवा लावा. मार्केटमध्ये भेटणारे डब्यातले तूप हे चरबीपासून सुद्धा बनवल्याची माहिती भेटते, म्हणून शक्यतो असं तूप दे दिव्यासाठी वापरू नका. शक्यतो तुम्हाला नाहीच भेटलं गाईचं गावरान शुद्ध तूप तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा दिवा लावू शकता. तर आता आपल्याला इथे दिव्याच्या बाजूलाच अजून दुसऱ्या देवांची सुद्धा स्थापना करायची आहे, ती म्हणजे गणपती. प्रत्येक पूजेची सुरुवात ही गणपतीच्या स्थापनेने, गणपतीच्या पूजेनेच केली जाते. गणपतीला विघ्नहर्ता असं म्हणतात, म्हणजेच निर्विघ्नपणे कोणतीही पूजा पार पडावी यासाठी सगळ्यात आधी गणपतीची स्थापना केली जाते. त्यानंतर देवी लक्ष्मीची स्थापना. देवी लक्ष्मीचा देवी लक्ष्मीचा तर या पूजेमध्ये सर्वात मोठा वाटा असल्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर माझ्या मंदिरात रोज पूजा करायची असलेली ही देवीची चांदीची मूर्ती आहे. तर या देवीच्या चांदीच्या मूर्तीचा मी पाण्याने अभिषेक करून घेतला, त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करून घेतला. देवीचा मंत्र जपता जपता देवीचे नामस्मरण करता करता आपल्याला देवीचा अभिषेक याप्रमाणे करून घ्यायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते अशा या मंत्राचे जाप करता करता, उच्चारण करता करता देवीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्या अभिषेक झाल्यानंतर या मूर्तीला एका स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे. देवपूजेसाठी, मंदिर साफ करण्यासाठी, देव साफ करण्यासाठीचे कपडे वेगळे वेगळे असावेत, कॉटनचे स्वच्छ धुतलेले असे वस्त्र असावेत आणि हे वेगळेच ठेवावेत, वेगळेच धुतले जावेत, या गोष्टींकडे लक्ष दिलं जावं. त्यानंतर मी इथं नागवेलीची पानं ठेवलेली आहेत, तर ही पानं देखील अखंड असावीत, याचे देठ तोडलेले नसावे, हिरवीगार अशी ही पानं असावीत. मला पानं भेटली नाही, खूप मुश्किलीने मला ही पानं भेटल्यामुळे ही पानं जशी आहेत तशी मी स्वीकारली आहेत.
आणि मी एक एकच पान ठेवलं आहे, तर तुम्ही दोन दोन पानं ठेवावीत. त्याच्यानंतर अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवून घ्यावं, टाकून घ्यावं म्हणजे वाहवून घ्यावं आणि त्याच्यानंतर या देवांची स्थापना करावी. त्यानंतर गणपतीचा देखील अभिषेक करून घ्यावा. गम गण ओम गम गणपतये नमः हा मंत्र म्हणत म्हणत गणपतीचा आधी पाण्याने अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर दुधाने अभिषेक करून घ्यावा. अभिषेक झाल्यानंतर गणपतीचं नामस्मरण करता करता गणपतीलाही या मूर्तीला देखील स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर या देवाची स्थापना इथं अक्षदांवरती करायचा करायची आहे. तर आपल्याला नऊ दिवस आता हे देव उचलायचे नाहीत, याच ठिकाणी ठेवायचे आहे. त्याच्यामुळे देव व्यवस्थित पुसून घेतलेले असावेत, ओले देव असे अक्षदांवरती ठेवू नयेत. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेला सुद्धा प्रत्येक पूजेमध्ये सर्व सर्वात अगोदर महत्त्व दिलं जावं, त्यांचेही नामस्मरण केले जावं, तेव्हाच ही पूजा सफल होते. म्हणजे कोणत्याही पूजेमध्ये आपल्याला कुलदेवतेची सुद्धा स्थापना करायची असते. तर कुलदेवतेच्या प्रती मी येथे सुपारी घेतलेली आहे. तर कुठल्याही देवाच्या प्रती किंवा कुलदेवतेच्या प्रती आपण सुपारीचा वापर पूजेमध्ये करू शकतो. म्हणून आता मी कुलदेवतेला येथे पाण्याने अभिषेक करून घेतला, सुपारीला आपण येथे दुधाने अभिषेक करून घेतला आणि कुलदेवतेचं नामस्मरण करता करता अशा प्रकारे अभिषेक संपूर्ण करून कुलदेवतेला सुद्धा एका कपड्याने स्वच्छ करून कोरडं करून घेतलं आहे आणि त्यांची स्थापना येथे नागवेलीच्या पानावर अक्षदांवरती केलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला या तीन देवांची स्थापनाही या पूजेमध्ये करून घ्यायची आहे. आणि आता इथे यांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावून यांचे पूजनही करायचे आहे. एक एक फुलही व्हायचे आहे. देवी लक्ष्मीला हळदी आणि कुंकू लावलं जावं. आपल्या कुलदेवतेला जी कुलदेवत आहे त्यांचं जे जे काही गंध आहे, कोणाचं ज्योतिबाचं कुलदैवत राहतं त्यांना गुलाल लावला जावा, ज्यांचं जेजुरीचं कुलदैवत राहतं त्यांनी भंडारा लावला जावा आणि गणपती गणपतीला आपण गुलाल लावू शकतो. तर आपल्याला अशा प्रकारे या देवांची पूजा करून घ्यायची आहे, त्यांना गंध लावून घ्यायचा आहे आणि एक एक फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. तर मी आता अशा प्रकारे वन बाय वन सगळ्या देवांची पूजा करून घेतली आहे, त्यांची स्थापना केलेली आहे, त्यांचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि आता अशा प्रकारे आपल्याला ही पूजा इथे संपन्न झालेली आहे. म्हणजे आता सगळे प्रत्येक पूजेमध्ये किंवा आपल्याला रोजच्या पूजेमध्ये मंदिरामध्ये देवघरामध्ये नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपल्याला इथे नैवेद्यामध्ये काय दाखवावं, तर रोज बनवलेला स्वयंपाकातला आपल्याला कुठलाही गोडाचा पदार्थ आपण दाखवू शकतो, फळं दाख फळांचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा ड्रायफ्रूटचाही नैवेद्य आपण इथे दाखवू शकतो. तर मी इथे काजू बदामचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि एका छोट्या पितळाच्या ग्लासमध्ये किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये तुम्ही पाणी देवाला ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही पूजा इथे मी केलेली आहे. तर आजच्या पूजेमध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि जर कुठली गोष्ट राहिली असेल तर ते तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर कुठल्याही पूजेमध्ये अगरबत्ती धूप दिवा करतो तर आपल्याला प्रसन्न वाटतं, सुगंध चांगला येतो, म्हणून मी अगरबत्ती लावलेली आहे. धूप लावून घेतल्याने घरातलं वातावरण प्रसन्न होतं, त्याच्यामुळे धूपही लावून घ्यायचा आहे.
अखंड दिवा आठवणीने बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे इकडून तिकडून हवा आली तर दिवा विझू नये. दिवा विझला की अपशकुन होतं असं मान्यता आहे, त्याच्यामुळे दिवा अखंड तेवत राहील अशी काळजी घ्यायची आहे. तर आता इथे पूजा मी इथे सगळ्यात शेवटी रांगोळी काढायला सुरुवात करणार आहे. नऊ दिवस आपल्याला नऊ प्रकारच्या माळा बनवून या घटावरती चढवायच्या आहेत. तर मला काही जास्त फुलं वगैरे पानं भेटली नाही, तर मला जेवढी फुलं भेटली तेवढीच वेगवेगळ्या फुलांची माळ बनवून मी या घटांवरती चढवलेली आहे. आणि आता रांगोळी काढून झाल्यानंतर ही पूजा इथे संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या पूजेमध्ये काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चुकून कुठली गोष्ट राहून गेली असेल तर तेही सांगा. तर मी इथे रांगोळी काढून घेतली आहे आणि रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू देखील करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू करून झाल्यानंतर रांगोळीवरती मी एक फुलही ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आजची पूजा झालेली आहे. पूजेच्या नंतर मी या श्रीफळला मुखवटा देखील लावून घेतलेला आहे. तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावायचा तर नाही लावू शकता, कंपल्सरी नाही आहे, पण व्यवस्थित दिसतं आणि अजून छान वाटतं. अजून आपल्याला देवीचं देवी घरात असल्याचा भास होतो, म्हणजे प्रत्यक्ष देवीचं रूप समोर दिसतं, त्याच्यामुळे मी हा मुखवटा लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आजची पूजा मी घटस्थापनेची पूजा केलेली आहे. तर नऊ दिवस या प्रकारे तुम्ही पूजापाठ करून वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या वाती माळा बनवून वाहू शकता आणि उपास तापास करून ही घटस्थापनेची पूजा तुम्ही संपन्न करू शकता. नऊ दिवसानंतर हे घटांची विसर्जन करायचे असते. तर हे घटांचे विसर्जन नऊ दिवसानंतर आपल्याला आपल्या शेतामध्येच करायचे असते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.